नमस्कार मित्रांनो, आज तुमचं सहा जूनच्या ठरलं तर मगच्या एपिसोडमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कालच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की कसं अर्जुनने केस जिंकली, त्यामुळं सायली खूप इम्प्रेस होते आणि ती आपल्या ओन स्टाईलमध्ये, टपोरी स्टाईलमध्ये जसं हिरो हिरोईनला प्रपोज करतो तसाच ती अर्जुनला कसं प्रपोज करते आणि हे सगळं आपण कालच्या एपिसोडमध्ये पाहिलेलं आहे. आणि आज नवीन फ्रेश डे आहे ज्याच्यामध्ये दाखवलं गेलेलं आहे की सायली जी आहे ती आज पण अर्जुनसाठी काही स्पेशल गोष्टी कर करण्याचा प्रयत्न करते. जेव्हा अर्जुन सकाळी सकाळी उठतो तेव्हा तो पाहतो की सायली जागेवरच नसते, व परंतु त्याला एक क्यूटवाली एक छानशी अशी एक चिठ्ठी भेटते ज्याच्यामध्ये ती लिहून ठेवलेली असते की आज मी बाहेर जात आहे, परंतु मी तुमच्यासाठी एक कॉफी बनवून ठेवलेली आहे. आणि ते वाचून अर्जुनला खूप जास्त आनंद होतो की भलेही सायली जवळ नाही आहे परंतु तिने माझ्यासाठी एवढा विचार केलेला आहे. आणि जेव्हा तो ती कॉफी पितो तेव्हा ती खूप थंड असते आणि जेव्हा तो पुढे लेटर वाचतो तेव्हा त्याच्यात लिहिलेलं असतं की अच्छा, म्हणजे कॉफी थंड झालेली आहे. जर थंड झाली आहे याचा अर्थ तुम्हाला उठायला खूप जास्त उशीर झाला आहे. आणि हे ऐकून अर्जुनला शॉक होतो की अरे हे कसं काय सायलीला कळालं, म्हणजे सायलीला माझ्या सवयी एवढ्या माहिती झालेल्या आहेत की मी कसा वागतो काय नाही हे सगळं तिला माहिती झालेलं आहे. आणि त्यानंतर ती म्हणते की आता तुम्ही विमलताईंकडनं कॉफी गरम करून घ्या, कारण मी जे आहे ते दुपारी येणार आहे, मी कुसुमताईंकडे चाललेली आहे. आणि हे वाचून तो थोडासा म्हणजे आडवा पडायला जातो. आणि जेव्हा तो आडवा होतो त्यानंतर चिठ्ठीमध्येही तसंच लिहिलेलं असतं. आणि हे ऐकून परत त्याला समजत नाही की सायलीला म्हणजे एवढं माझ्याबद्दल सगळं माहिती झालेलं आहे. तो एका वेळी आनंदीही होतो आणि एका वेळी तो विचार करतो की यार माझ्याबद्दल एवढं सगळं कसं काय माहिती आहे, माझी बायको आहे की ही सी सी टी व्ही आहे. परंतु त्याला हे सगळं आवडतं, त्याला सायलीवर जास्तच प्रेम येतं. आणि त्यानंतर तो म्हणतो की आता मी जास्त आराम नाही करायला पाहिजे, मी उठायला पाहिजे, अदरवाईज मला परत ओरडा पडेल, असं म्हणून तो उठून खाली जायला जातो. त्यानंतर खाली जे आहेत जे आहे ते कल्पनाला म्हणतात की माझी योगा मॅट कुठे आहे, कल्पनाचे मिस्टर, कारण त्यांना भेटतच नाही, कारण ते म्हणतात की मला गार्डनमध्येच नाही सापडत आहे. तर कल्पना म्हणते की तुम्हाला गार्डनमध्ये कशी काय सापडेल, ती तर पॅसेजमध्ये असायला पाहिजे. पण ते म्हणतात की रोज सकाळी सायली जी आहे मी योगाला जाण्याच्या अगोदर ती गार्डनमध्ये अंथरून ठेवते, त्यामुळं ती पॅसेजमध्ये नसते, म्हणून मी आज जाऊन पाहत आहे तर नाही आहे, आज ती दिसत नाही आहे, ती विसरली असेल बहुतेक. त्यावर विमल म्हणते ती सायलीताई कुठलंच काम विसरत नाहीत. यावर ते म्हणतात की हां ते पण खरंच आहे. त्यानंतर जे आहे आजी येतात विमलला आवाज देत आणि म्हणतात की अगं तू माझा काढा दिला नाहीस, आज माझ्या रूममध्ये दिसतच नाही आहे, मी खूप वाट पाहत होते, शेवटी मीच आले कारण तू ठेवला नाही म्हणून.
त्यावर विमलताई म्हणतात की पूर्णाताई तुमचा काढा सायलीताई बनवतात, मी तर फक्त तुमच्या खोलीत घेऊन येते आणि आज सायलीताईंनी तुमचा काढा बनवलाच नाहीये. यावर आजी म्हणते की कसं काय आज का नाही बनवला? त्यावर विमल म्हणते मलाही नाही माहिती की आज सायलीताईंनी कसा काय नाही बनवला. त्यानंतर सगळ्यांनाच समजत नाही की आज काय झालेलं आहे, माझी योगा मॅट पण ठेवली नाहीये, त्यानंतर आज काढाही बनवला नाहीये सायलीनी. आणि हे सगळं अर्जुन ऐकून हसत असतो. आणि तेवढ्यामध्येच जे आहे अर्जुनचा छोटा भाऊ येतो आणि तो म्हणतो की माझी स्मूदी कुठे आहे, कारण त्याची स्मूदी आज बनवलेली नसते, रिकामा कप झाकून ठेवलेला असतो. यावर परत अर्जुनला हसू येतं आणि तिकडे तन्वी आपापल्या गुंगीमध्ये मोबाईलमध्ये टाइमपास करत असते. तिचं घरामध्ये काय चालू आहे याच्याकडे काहीही लक्ष नसतं किंवा ती कसली मदत करत नसते किंवा काही नाही. हे ऐकून सगळेच जण शॉक होतात की तन्वीला कसा काही फरक पडत नाहीये, कारण सगळेच घरातले काही भेटत नाहीये म्हणून शॉक आहेत. त्यानंतर अर्जुन खाली येतो आणि सगळ्यांना विचारायला लागतो की काय झालं, तुम्ही सगळे असे हे असे काय आहात, असं सगळ्यांचे चेहरे उतरलेले आहेत आणि मला काही समजत नाहीये, कारण तुम्ही सकाळी सकाळी आपापल्या कामामध्ये व्यस्त असता, तर मग तुम्ही असे का आहात? त्यावर त्याला समजलेलं असतं की सायली नाहीये त्यामुळे त्यांची सगळी कामं खोळंबलेली आहेत, पण त्याला त्यांच्या तोंडून वधून घ्यायचं असतं. त्यामुळं तो त्यांना बोलायचा प्रयत्न करत असतो आणि म्हणतो तुमची मोठी सून घरात नाहीये म्हणून तुम्हाला असं झालेलं आहे का? आणि तो त्यांना म्हणतो की पण तुम्हाला त्यांनी काय फरक पडतो, तुमची मोठी सून तर काहीच काम करत नाही, फक्त क-, जे काम करतं ते तुमची धाकटी सून करते, मग तुम्हाला काय फरक पडतो ती असण्यानी किंवा नसण्यानी. यावर सगळेजण तोंड बंद करून त्याच्याकडे बघत राहतात आणि म्हणतात तुमची सगळी जी कामं करणारी धाकटी सून आहे तुमचे तिने केली नाहीत का आज तुमची कामं? पण काय करणार, कल्पना तरीही त्यावर म्हणते की तुला जास्त बोलण्याची काही गरज नाहीये, ती करेन सगळं. आणि, आणि अर्जुनचा भाऊ म्हणतो की माझी फक्त स्मूदी राहिली आहे, बाकी काहीच नाही राहिलेलं आहे. अर्जुन मग तो फर्स्ट फक्त स्मूदी राहिली आहे. आणि त्याची जी बायको असते तन्वी, ती मोबाईलमध्ये बघतच बसलेली राहते, ती कुणाचीही कामं काहीच करत नसते. त्यानंतर अर्जुन जो आहे तो म्हणतो फक्त स्मूदी राहिली आहे ना, तर मग तो तिथून किचन हे देवघरामध्ये जातो आणि पाहतो तर देवघरामध्ये देवाची जी पूजा करण्यासाठीची जी तयारी केलेली असते ती झालेलीच नसते आणि त्याच्यामध्ये ताजी ताजी फुलंही नसतात. त्यावर तो पूर्णा आजींना थोडं म्हण ऐकवतो की याच्यामध्ये पूजेचं सामान नाही आहे, फ्रेश फ्लावर्स नाही आहेत, काय तुमच्या धाकट्या सुनेने हे सगळं केलं नाही का, की तुम्ही मोठ्या सुनेची वाट बघताय का, मो-, मोठी सून बाहेर गेली म्हणून तुमची सगळी कामं खोळंबली आहेत का?
या हे ऐकून सगळेच जण काय बोलावं हे समजत नाही. आणि अर्जुन म्हणतो, पण तुम्ही तर तिला या घरची सूनच मानत नाही, मग तुम्हाला काय फरक पडतो तिने काम केलं किंवा नाही केलं, पण तिच्याशिवाय तुमचं काही पानही हलत नाही. हे ऐकून सगळे गप्प बसतात, त्यावर काहीच उत्तर देत नाही. त्यानंतर अर्जुन जो आहे तो म्हणतो की मम्मा तू माझ्यासोबत बाहेर ये, आणि असं म्हणून तो त्याच्या आईला हाताला धरून घराच्या बाहेर घेऊन जातो. घराच्या बाहेर तो कल्पनाला काहीतरी दाखवायला घेऊन जातो, पण काय हे कोणालाच समजत नाही. त्यानंतर दाखवलेलं आहे की प्रतिमा जी आहे, प्रतिमा सायलीच्या विचारांमध्ये असते. कसे कशी सायलीने तिला मदत केलेली असते, कसं ती तिला तिच्या स्वतःच्या घरी घेऊन आलेली असते, कसं तिला जे तिने आमटी बनवलेली असते तेव्हा जेव्हा सगळ्यांनी खाल्लेली असते तेव्हा सगळेजण कसं तिची तारीफ करतात, हे सगळं सायलीने जे आहे ते तिला मिळवून दिलेलं राहतं. आणि सायलीची तिला खूप आठवण येत असते आणि ती प्र प्रतिमा प्रयत्न करत असते की मला काहीतरी आठवेल, कसं तिला काहीतरी आठवेल याचा ती ट्राय करत असते. कसं सायलीने तिला ते नाणं एकदा दिलेलं राहतं आणि ते नाणं पूर्णाजीने दिलेलं आहे हे कसं का आठवून देते. त्यानंतर जे मोदक एक काही दिवसांपूर्वी प्रतिमानी आणि सायलीने बनवलेले असतात आणि दोघींची एक्झॅक्टली सेम मोदक बनलेले राहतात. त्यावर तिला पूर्णाजी म्हणलेली राहते की दोघींचे जे मोदक आहेत एक्झॅक्टली सेम कसे काय बनलेले आहेत, आणि त्यावर सगळ्यांनी तारीफ केलेली राहते. त्यानंतर जे चाफा असतो त्या चाफ्याबद्दल जे रविराज आहे ते प्रतिमाला सांगत असतात की कसं बहरलेलं आहे. आणि नंतर मध्ये जेव्हा त्यांना थोडंसं ग्लिम्स आठवलेले जातात की जो आहे शिखरे त्यांनी कसं तिला मारण्याचा प्रयत्न केलेला, हे सगळं झाल्यानंतर ती सुमनला म्हणते की मला जे आहेत आपल्या घरात जे आपले जुने फोटोचे अल्बम्स आहेत ना ते मला पाहायचे आहेत, कारण त्यांना ट्राय करायचं असतं की काही आठवतं का. त्यावर सुमन म्हणते की आपल्या घरात आहेत. तर प्रतिमा म्हणते की त्यातले काही फोटोज घेऊन येते का, कारण मला बघायचे आहेत. आणि सुमन म्हणते की मी घेऊन येते, आणि ती ते फोटो घेऊन यायला जाते. यावरती रविराजला आनंद होतो की प्रतिमाला काही आठवत आहे की काय, कारण ते आठवलं तर त्यांना आनंदच होणार असतो. आणि इकडे अर्जुन जो आहे कल्पनाला घराबाहेर घेऊन येतो आणि म्हणतो अरे रांगोळी रांगोळी दाखवण्याचा प्रयत्न करतो की दररोज सायली रांगोळी काढते आणि आज रांगोळी ती तिथं दिसत नाही आहे याचा ते दाखवून द्यायचा प्रयत्न करतो की धाकटी सून तुझी रांगोळी काढते ना, मग रांगोळी कशी नाही आहे? तर त्याला सांगायचं असतं की सायली दररोज इथे रांगोळी काढते आणि आज इथे रांगोळी नाही आहे. त्यावर कल्पना म्हणते नवीन लग्न झालं होतं तेव्हा ती रोज रांगोळी काढायची. त्यावर अर्जुन म्हणतो की किती दिवस काढायची, दोन दिवस, चार दिवस की दहा दिवस काढायची? यावर कल्पनाकडे काहीच उत्तर नसतं, कारण त्यानंतर कधीही जे आहे तन्वीने रांगोळ काढलेली नसते. त्यावर अर्जुन म्हणतो माझी बायको जेव्हा दोन वर्षापूर्वी लग्न करून इथे आली होती ना, त्यानंतर हे सगळं तिने स्वतःच्या देखरेखीखाली आणि स्वतः करते, स्वतः हँडल करते हे सगळं. आणि हे कल्पनाला ऐकून माहिती असतं की हे सगळं खरं आहे, परंतु तिला ते ॲक्सेप्ट करायचं नसतं, म्हणून ती तिथून निघून जाते. आणि तिच्या मागोमाग अर्जुन पण जो आहे तो घरात जातो. आणि इकडे दाखवलेलं आहे की प्रतिमाला सुमन जी आहे ते फोटोचे अल्बम आणून देते आणि प्रतिमा सगळे फोटोचे अल्बम घेते आणि उघडून बघायचा प्रयत्न करते की तन्वीचे फोटो, तिचे फोटो, रविराजचे फोटो, त्यानंतर जे जे इव्हेंट झालेले असतात त्याच्यामध्ये जे जे फोटोज असतात ते सगळे ती पाहायचा प्रयत्न करते आणि आठवायचा प्रयत्न करते की तिला काही आठवतं का, कारण त्या तिच्या मेमरीज ज्या आहेत तिला काहीच आठवत नसतं आतापर्यंत जे झालेलं आहे. आणि ती फक्त पाहतच राहते फोटो दर फोटो उघडून उघडून आणि खूप प्रयत्न करते की काही आठवेल का, काही आठवेल का, पण तरीही तिला काही आठवत नाही. तिला तन्वीचे खूप सारे फोटोज दिसतात, ती तन्वीचेही फोटो पाहते. यावर रविराजचा जो भाऊ आहे ज्याला भीती वाटत असते की प्रतिमाला जुनं काही आठवेल की काय, हे याचं टेन्शन आलेलं राहतं. तेवढ्यात रविराज प्रतिमाला म्हणतात की यातलं तुला काही ओळखीचं वाटतं का, आणि ते फोटोजबद्दल तिला त्यांना समजून सांगायचा प्रयत्न करतात की जेव्हा आपण माझ्या साताऱ्याच्या मा मावस भावाकडे गेलो होतो तेव्हाचा हा फोटो आहे, ही ही माझ्या आत्याच्या सोबतचा फोटो आहे, आपल्या तिघांचे काढलेले फोटोज आहेत, असं हे सगळ्या गोष्टी ते त्यांना आठवण करून द्यायचा प्रयत्न करतात आणि सांगतात की हा जो फोटो आहे तो माझे साताऱ्याच्या काकांचा फोटो आहे, त्यांचा खूप जीव होता तुझ्यावरती. त्यानंतर ते आत्याची मुलगीचा पण फोटो दाखवतात, ज्या तन्वीसाठी जे आहे साडीचे फ्रॉक बनवून द्यायची तन्वीसाठी, पण तरी प्रतिमाला काहीच आठवत नाही आणि तिला खूप त्रास व्हायला लागतो की एवढं सगळं बघूनही, एवढ्या सगळ्या फोटो सगळेजण एवढं मला सांगण्याचा प्रयत्न करतायत पण मला का आठवत नाही आहे. आणि ती यावर म्हणते की मला खरंच काहीच आठवत नाही आहे, या म फोटोंमधली इवन माझी स्वतःची फोटोसुद्धा मला आठवत नाही आहे. सुमन पण तिला सांगण्याचा प्रयत्न करते की तुम्ही एकदा प्रयत्न करून बघा, पण तरी तिला आठवत नाही. त्यावर म्हणते मी प्रयत्न करत आहे म्हणूनच हे अल्बम मी तुला मागवला होता, पण यातला एकूण एक चेहरा माझ्यासाठी अनोळखी आहे. इकडे इकडे अर्जुन जो आहे तो म्हणतो, त्यावर त्याचे वडील म्हणतात की सायली कुठे गेलेली आहे. त्यावर अर्जुन सांगतो की ती कुसुमताईंकडे गेलेली आहे आणि येईल थोड्या वेळात. त्यावर विमल म्हणते की सायलीताई जाताना सगळ्यांसाठी कॉफी बनवून गेलेली आहेत आणि मी आता नाश्त्याचं बघते. यावर कल्पना म्हणते की थांब विमल, तुला नाश्ता बनवण्याची गरज नाही, कारण त्यांना तन्वीकडनं हा नाश्ता बनवून घ्यायचा असतो, जी मोबाईलमध्ये घुसून पडलेली असते. त्यावर कल्पना तन्वीला आवाज देते, तन्वी तन्वी म्हणून, परंतु ती काही आवाज द्यायचा रिप्लायच देत नसते, कारण ती मोबाईलमध्ये घुसलेली राहते. त्यानंतर ती मोबाईल थांबवते आणि म्हणते की कल्पना त्या तिला म्हणते की नाश्त्याचं, त्यावर ती म्हणते की हां हां मी नाश्ता करून घेते. ॲक्च्युली कल्पनाला त्यांना सांग तिला सांगायचं असतं की तू नाश्ता बनव, पण ती म्हणते की नाही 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 मला भूक लागलेली आहे, काय आहे नाश्त्याला सांगा, मला भूक लागलेली आहे आणि मला खायचं आहे. यावर अर्जुन हसायला लागतो, कारण त्याला समजतं की ही काही आज बनवणार नाही आणि जे कल्पनाने तिला सांगितलेलं आहे याचा पूर्ण मजाक उडालेला आहे. त्यावर अर्जुन म्हणतो आज पहिल्यांदा आम्ही सगळेच जण नाश्ता न करता घराबाहेर पडणार आहोत. हे ऐकून विमल पण हसायला लागते, कारण हे सगळं कोणीच एक्सपेक्ट केलेलं नसतं. त्यानंतर इकडे जी आहे प्रतिमाला रविराजचे भाऊ म्हणतात की काही गरज नाही तुला प्रयत्न करायची, डॉक्टरांनी सांगितलेलं आहे मेंदूला ताण येईल असं तू काहीही करायचं नाही आहे, तर तुला प्रयत्न करायची काहीच गरज नाही आहे. यावर प्रतिमा म्हणते म्हणजे मला काहीच कधी आठवणार नाही का? यावर रविराज म्हणतात की नाही, असं काही होणार नाही आहे, तुला आठवेल लवकरच. आज तुला हे अल्बम बघावेसे वाटले म्हणजे यातच खूप आलं, काही आठवावं वाटलं तुला, स्वतःहून वाटलं, म्हणजे तुझी स्मृती परत येण्याची ही पहिली पायरी आहे असं समजू आपण, तू काहीही काळजी करू नकोस. रविराज त्यांना धीर देण्याचा प्रयत्न करतात आणि सुमनलाही वाटतं की त्यांची परत यावी, पण इकडे दाखवलेलं आहे की तन्वी जी आहे तन्वी आपल्या मोबाईलमध्येच असते. त्यावर आजी म्हणते रोज सकाळी आम्हाला आमच्या सवयीच्या गोष्टी शोधाव्या लागत नाहीत आणि आज आम्हाला कुठल्याच गोष्ट सापडत नाही आहेत, तर तू आम्हाला शोधून दे. यावर तन्वी म्हणते काय आहे, काय मिळत नाही आहे तुम्हाला, काही हरवलं आहे का तुमचं? आणि घरचे सगळे शॉक होतात की ही अशी का वागतीये. तर ती म्हणते की विमलताईला सांगा ना तुम्ही तुमचं काय हरवलेलं आहे, त्या तुम्हाला शोधून देतील. हे ऐकून अर्जुनला परत हसायला येतं. इकडे आहे जे आहे दामिनी जी आहे ती शिखरे यांना सांगते की माझी एन ओ सी आहे, तुम्हाला पाहिजे त्या वकिलाकडे तुम्ही जाऊ शकता, कारण मी तुमची केस आणि तुमच्या मुलीची केस लढणार नाही. त्यावर शिखरे म्हणतात की तुम्ही असं मधनंच पलटी नका मारू, तर मला विष खायची पाळी येईल. त्यावर दामिनी म्हणते की खरं तर विष मी तुम्हाला द्यायला पाहिजे, तुमच्यामुळे आयुष्यात मी पहिल्यांदा एक केस हारणार आहे. तर तो म्हणतो की विलासच्या केसचे तर सगळे पुरावे जागच्या जागी आहेत, फक्त हरीशची जी केस आहे ती जो आहे तो अर्जुन जिंकलेला आहे. त्यावर दामिनी म्हणते की काय फरक पडतो, काल कोर्टामध्ये जे आहे ते तुमच्या चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत, हे तुम्ही विसरलात का? यावर शिखरे म्हणतो की हा ते मला माहिती आहे की ती चौकशी वगैरे, पण मी सगळं मॅनेज करेल, तुम्ही त्याचं टेन्शन नका घेऊ वगैरे. तर ती म्हणते मी कसं काय टेन्शन नको घेऊ, कारण तुम्ही प परत एकदा माझ्यापासनं गोष्टी लपवला आहात की की कसा हरी जो पिंट्या आहे त्याला तुम्ही तुमच्या कन्स्ट्रक्शन साईटवरती ठेवून घेतलं होतं. त्यानंतर हरीश जिवंत दा दिसावा म्हणून तुम्ही त्याला मेसेजेस करायला सांगितले. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायची काय गरज होती? त्यानंतर इकडं घरात दाखवलेलं आहे की सगळेजण तन्वीला म्हणत असतात की तू आमची कामं कर, माझी योगा मॅट शोधून दे. पण तन्वी म्हणते की मी योगा मॅट शोधून दिली असती, पण मला हा व्हिडिओ संपवायचा आहे. यावर सगळ्यांना समजत नाही की तिला काय म्हणावं आणि काय नाही. सगळेजण निशब्द होतात. त्यावर तन्वी म्हणते की तुम्ही विमलताईंना सांगा, त्यांना वेळ नसेल तर आजच्या दिवस योगा जो आहे तो स्किप करा. तर आजी म्हणतात अगं तू हे काय बोलत आहेस, पण तन्वीला त्याचा काहीच फरक पडत नाही. त्यानंतर तिचा नवरा तिला म्हणतो की पटकन उठ, मला स्मूदी बनवून दे, मला हॉस्पिटलला जायला उशीर होत आहे. त्यावर तन्वी म्हणते की त्यात काय काय टाकायचं असतं स्मूदीमध्ये मला माहितीच नाही आहे. आणि ती म्हणते की एक काम करते, मी व्हिडिओ शोधते आणि त्याच्यामध्ये क कसं कसं बनवायचं तो व्हिडिओ तुला पाठवल्यानंतर तू बनव किंवा विमलताईंना सांग की कसं बनवायचं ते, आणि मला तर काही बनवता येत नाही. यावर सगळेच जण डोक्याला हात लावतात की आता काय बोलायचं ते, कारण ती सगळ्या गोष्टी विमलताईंवर टाकत असते किंवा तुमचं तुम्ही करा असंच म्हणत असते. त्यानंतर आजी म्हणतात की याचा अर्थ माझा काढा बनवायला सांगायचं तर काहीच संबंध नाही आहे. त्यावर तन्वी म्हणते की काढा बनवायला तर विमलताईंना येतं, तर मग तुम्ही मला कशाला बनवायला सांगत आहात? तर सगळेच जण म्हणतात की आता हिला काय बोलायचं आणि काय नाही. ती विमलताईंना सांगते स्मूदी पण बनवा, काढा पण बनवा आणि माझा जो नाश्ता आहे तो माझ्या बेडरूममध्ये द्या, तुम्ही तो तिथेच बसून खाईल, तिथे निदान मला कोणी डिस्टर्ब तरी करणार नाही, कारण इथे जर मी बसली तर मला सगळे डिस्टर्ब करतील आणि माझा व्हिडिओ पूर्ण होणार नाही. हे अर्जुन सगळं ऐकत असतो आणि त्याला समजतं की यांना आता काही बोलण्याचा फायदा नाही आहे, कारण ती त्यांची लाडकी सून आहे. पण सगळ्यांनाच त्यांची उत्तरं मिळालेली राहतात की तन्वीकडनं काही अपेक्षा ठेवणे ठेवून.